bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं पारंपरिक लोककलांचा जागर घालणाऱ्या झिम्मा फुगडी स्पर्धा आज संपन्न झाल्या. या स्पर्धेत शहरी आणि ग्रामीण भागातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून या स्पर्धेचा मनमुराद आनंद लुटला. झिम्मा फुगडी, काटवटकणा, घोडाघोडा यासह विविध प्रकारची पारंपरिक लोकगीतं सादर केली. स्पर्धेत सहभागी होऊन मनमुराद आनंद लुटता आला, अशा प्रतिक्रिया सहभागी महिलांनी दिल्या.
आम्ही पहिल्यांदाच सहभागी होतोय आणि आज आमचा विषय होता महिलांच्यावर होणारे अत्याचार आणि महिलांना विनाकारण प्रत्येक ठिकाणी कसं टॉर्चर केलं जात आहे आणि त्याला स्वतःच आम्ही सक्षम व्हायला पाहिजे असं आम्हाला वाटलं आणि म्हणून आम्ही आज हा सहभाग इथे नोंदवतोय.
2013 पासून आम्ही इथे खेळायला येतोय. आम्हाला सगळा आनंद इथं मिळतोय. जास्तीत जास्त जेवण हे सगळं जेवण पाणी सगळं व्यवस्थित मिळते आम्हाला इथं. आम्ही आनंदात इथं असू शकतोय.
इथं खेळतोय, आमची कला साजरी करतोय. सर्व महिला आम्ही 12 वर्ष झाली सर्व पारंपरिक खेळ खेळतोय. पूर्णपणे आम्ही 12 वर्ष झाली सगळ्या महिला आम्ही इथे येतोय. बरोबर आमच्या आहेत पाठीमागं.
मध्ये आम्ही 3-4 वर्ष झालं भाग घेतोय आणि आम्हाला यातून भरपूर आनंद मिळतोय. वैयक्तिकमध्ये सुद्धा आमच्यातल्या भरपूर जणी आहेत आणि या खेळामध्ये आम्हाला नंबर येवो अथवा न येवो, पण आम्हाला इथे येऊन भरपूर आनंद होतो. त्याबद्दल आम्ही सर्वांचेच खूप आभारी आहोत.